श्री संत गजानन महाराज पालखीचं पंढरपूर तालुक्यातील करकंबमध्ये मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं.
गजर माऊलीचा गजर, गजर माऊलीचा गजर.
गोपाळपूर येथील गोपाळकाला झाल्यानंतर परतीच्या प्रवासात श्री संत गजानन महाराज पालखीचा पहिला मुक्काम करकंब या गावी असतो. पालखी करकंब जवळ येताच पंचायत समिती सदस्य राहुल पुरवत यांनी आणि उपसरपंच सारिका पुरवत यांनी पालखीचं स्वागत केलं आणि निघालेल्या 850 वारकऱ्यांना मसाला दूध वाटप केलं. यावेळी पांडुरंग नगरकर, अमृता नगरकर, हॉटेल महावीरचे मालक आणि समाजसेवक संतोष पिंपळे, सारंग पुरवत, संदीप नाना पुरवत, अजिनाथ शिंगटे, संतोष टकले, मुकुंद काजी, रमेश गुरसाळे, हरी गायकवाड आदी मंडळी उपस्थित होते. पालखी पुढे गावाजवळ येताच शंकरनगर चौकात सरपंच आदिनाथ देशमुख, बाळासाहेब शिंगटे, सचिन शिंदे, मनोज पवार आदींनी पालखीचं स्वागत केलं. पुढे पालखी गावात येताच ग्रामस्थांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून पालखीचं स्वागत करून दर्शनाचा लाभ घेतला. पालखीनं मेन रोड, शुक्रवार पेठ, धाकटी वेस, टिळक चौक, थोरली वेस, आतार चौक मार्गे सालाबाद प्रमाणे रामभाऊ जोशी हायस्कूलच्या प्रांगणात दर्शनासाठी श्रींची पालखी ठेवण्यात आली. दर्शनासाठी करकंब, बार्डी, जवली, नेमतवाडी, जाधववाडी, मोडणी तसेच परिसरातील अनेक गावातील नागरिकांनी दर्शनाचा लाभ घेतला.
पालखीला 50 वर्ष पूर्ण होते. मी स्वतः पंचायत समिती सदस्य राहुल पुरोहित या नात्याने गेली 10 वर्ष आम्ही इथं दुधाची व्यवस्था करतो. गावात जेवण हे असतं. त्यामुळे आम्हाला गजानन महाराजच्या एवढीच प्रार्थना करतो की आम्हाला दरच्या वर्षी ह्या पालखी सेवा करण्याची संधी मिळावी.
गणगण गणात बोते साधू संत येती घरा, तोच खरा दिवाळी दसरा. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गजानन महाराजांची पालखी करकंबमध्ये येत आहे. हे करकंबवासियांचं सौभाग्य असून त्यांची सेवा करण्याची करकंबवासियांना संधी मिळत आहे. त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी महाराजांच्या चरणी लीन होऊन त्यांची सेवा करण्याची संधी मिळाल्याबद्दल जय गजानन.
प्रतिनिधी विश्वनाथ केमकरसह कॅमेरामन धीरज शिंदे, NTV news Marathi, Karkamb.
धावून ये मज दारुण.